शिंदी बुजुर्गमध्ये डेंग्यू आजाराचे रुग्ण. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar, मी संकेत. अचलपूर तालुक्यातील ग्राम शिंदी बुजुर्ग येथे आढळला डेंग्यू आजाराचा रुग्ण. शिंदी बुजुर्गमध्ये तापीच्या साथीने अनेकांना ग्रासला आहे. मात्र आता शिंदी बुजुर्ग येथे एका चिमुकल्याला डेंग्यू आजाराची लागण झाल्याचे कळते आहे. चिरंजीव ऋतिक उमेशराव भोसले असे रुग्णाचे नाव असून त्यांना परतवाडामधील खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे. त्यांचे आईवडील हे भूमिहीन व शेतमजूर आहेत. शासनाने व गावातील मंडळींनी, संस्थानांनी मदत करतील अशी आशा त्यांच्या आईवडिलांना आहे. तसेच गावामध्ये फवारणीचे काम सुरू आहे, मात्र त्याला अजून एकदा गती प्राप्त व्हावी अशी देखील त्यांची इच्छा आहे. डेंग्यू आजार आटोक्यात येण्यासाठी हा देखील एक उपाय आहे, फवारणी. सोबतच आपण जर बघितलं तर त्यांचे आईवडील हे शेतमजूर आहेत, भूमिहीन आहेत. त्याच नातेवाईकांची प्रतिक्रिया आपण पाहणार आहोत. सहारा समाचारचे प्रतिनिधी बबलू गावंडे यांनी घेतला आहे सविस्तर आढावा.
नमस्कार, मी बबलू गावंडे, सहारा न्यूज. शिंदी बुद्रुकमध्ये डेंग्यूची लागण झालेली आहे. कमीत कमी आतापर्यंत पंधरा ते अठराच्या जवळपास पेशंट निघालेले आहे. शिंदी बुद्रुकमध्ये डेंग्यूची लागण झालेली आहे. कमीत कमीतल्या उषाबाई आहे आणि रयताबाई आहे, यांच्या मुलाला हा डेंग्यू आजार झालेला आहे. तर आपण त्यांच्याकडून आता सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर उषाताई, आता तुम्ही याला गावावरून निघताना आपल्या गावात कुठं उपचार केला होता गावामध्ये?
पहिले चिमोटेजवळ नेलं होतं.
हा, डॉक्टर चिमोटेजवळ.
हा, नंतर मग कविटकरच्या जवळ दाखवलं दोन दिवस.
हां हा, प डॉक्टर कविटकर पथरोडमध्ये.
कविटकरनी सांगितलं. पत्रट जवळ आलो, भगत डॉक्टरनं म्हटलं का बा.
हां, त्यांनी तुम्हाला इकडे रेफर केलं या सरोदा हॉस्पिटलमध्ये.
हो. हा.
तर इथं किती दिवसापासून उपचार घेता?
आजचा तिसरा दिवस आहे.
आजचा तिसरा दिवस. इथं मग आता उपचारादरम्यान याचे रिपोर्ट वगैरे कसे काय निघाले? काय निघालं रिपोर्टमध्ये?
रिपोर्टात रिपोर्ट डेंगू निघाला रिपोर्टात.
हा, पेशी कमी आणि डे डेंग्यू निघाला आहे.
हा.
हां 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 मी पाहिलेलं आहे, आताच रिपोर्ट पाहिलेला आहे. ते त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे डेंग्यू आहे म्हणून. तर अधिक माहिती तुम्ही काही देऊ शकता काय?
नाही, आता गरिबाचं काम आहे बा, काही मदत करा आता तुम्ही गरिबासाठी.
बरं बरं.
आता तुम्ही फवारणी गिवारणी, आता हे शाळेचं लेकरू आहे, नवव्या वर्गात आहे तो.
तर याच्या सात आठ दिवसाच्या अगोदर मला असाच राजूभाऊ मसने यांचा फोन आला होता संध्याकाळी.
हं.
तर त्यांनी सांगितलं की बुवा आपल्या इथे डेंग्यूचा आजार खूप वाढलेला आहे, तरी तुम्ही काहीतरी उपाययोजना करा. तर मी लगेच डॉक्टरांना फोन केला आणि आपल्या इथल्या ग्रामपंचायतमध्ये आणि आरोग्य केंद्राशी संपर्क साधला. तर आपल्या गावात लगेच दुसऱ्या दिवशीपासून फवारणी चालू झाली. तर तुम्ही सांगा नेमके, तर तुम्ही गावामध्ये असता, फवारणी चालू आहे किंवा नाही?
हो. नाही, कालही केली फवारणी त्याने, शाळेतही केली, जिल्हा परिषद, जनता स्कूल, पेटकर शाळा, सगळ्या मारल्या त्यानं.
हां हां
सगळ्याच्या गल्ल्या मारल्या.
पण आता कसं त्यानं तर काही कमी वाटून नाही राहिला, पण ते ना.
प्रत्येक ठिकाणी अशी रोज फवारणी होत आहे काय?
नाही, रोज नाही. आता मला काल दिसला होता तो.
हां हां म्हणजे असं नेमकं किती दिवसाच्या नंतर फवारणी होते?
पहिले गावात पहिले गावात मारले फवारे, नंतर मग आपल्या नगरात मारले. माझ्या घरी होते तीन पेशंट पहिले.
हां, किती दिवसाच्या अगोदर तुमच्याकडे तीन पेशंट निघाले होते?
मी इथंच भरती केलं होतं माझ्या नातीले.
अच्छा.
तिचे पेशी कमी झाल्या होत्या.
हां हां.
ते दहाव्या वर्गात असते.
तर हा आता मुलगा शाळेत जात असते काय?
नाही, शाळा बंदच आहे आता.
किती वर्षाचा आहे?
या चौदा वर्षाचा.
चौदा वर्षाचा आहे. बरं, तर आता आपण जाऊ थेट डायरेक्ट मुलाच्या आईकडे राहील.
भोकना डोळ्याचा झाला. पहिले नवऱ्याले पैसे लावले, आता हे लेकराले.
हं. हं, हं.
घरचे तो असेच आहे, कोणाचा सहारा आहे तिचाच आहे, तेच मग करते, आधार देते.
हं, हं.
आता तुम्ही करसान मदत तर करा थोडीशी काही,
हं, हं.
कारण की एवढ्याच यानं तर काहीच होत नाही.
हं, हं.
आता आणखीन काय म्हणते काय नाही डॉक्टर, माहीत पडेल.
हं, हं, हं.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.